क्रमांक चार से मैं उम्मीदवारी कर रहा हूँ।
ऊपर लो माइक, ऊपर ऊपर माइक पकड़ना.
और जैसा कि परतूर में अपन ने वार्ड क्रमांक चार में बहुत बेकार हाल थे और उस टाइम में मोहन सेठ ने काम अपना वहाँ पर आकर करके दिए. और परिस्थिति अपन ने जैसा कि ये जो बोराड़े के टाइम पे अपने एरिया में बंडू बॉस की सभा भी लिए थे और वहाँ पर इतना चिकड़ था और इतना हाल बेकार था कि वहाँ पर किसी ने ध्यान ही नहीं दिया, यहाँ के आमदार खासदार ने भी नहीं दिए थे यहाँ के. तो अपन ने जे वो बोराड़े के लिए तुम्हारे लिए भी बहुत काम करे थे वहाँ पर हमारे लोगों ने उधर के. तो उसके बाद वहाँ पर वो काम करने के बाद हमारे को बहुत तकलीफ हुई. काम करने के बाद इतनी तकलीफ हुई कि उसको हमको नहीं मालूम, हमारे लोगों को मालूम. तो उसके बाद कोई पार्टी के लोगों ने वहां पर ध्यान नहीं दिए काम करने के बाद भी. हाँ क्या, तो उसके बाद से तुम्हारे तरफ से सिर्फ इतना कॉपरेट होने के आने के बाद मोहन सेठ के सिर पे हाथ रख के वो उस वो एरिया का अभी भी इतना बेकार हाल है, खड़ीकरण हुए हुए हैं.
ये ना अपन करके तीन रोड दिए ना
अपने यूनुस कॉलोनी से राजनी रोड तक मोहन सेठ ने खड़ीकरण रोड करे हुए हैं वहां पर
और आठ रोड मंजूर करके दिया हो.
और अभी आठ रोड सीमेंट के मंजूर हुए हुए, सिर्फ आगे चल के वहां पर से अपने को अच्छा बेनिफिट मिलेगा.
अच्छा.
इतना बोल के खत्म.
मैं आकिब फारूकी, छः नंबर वार्ड से मोहन सेठ के इस इच्छुक उम्मीदवार हूँ. सेठ, मैं ये दूसरे पार्टी का काम करता था पहले, पर मोहन सेठ का जो काम मैं परतूर में देखा, ये देखो, वो काम के तौर पर मतलब वो पार्टी छोड़कर सेठ की तरफ आया और जो मैंने सेठ के पास आया, सेठ का काम देख के मैं थोड़ा सेठ से खुश हो गया. और जो पार्टी का भी जो काम चढ़ा महाराष्ट्र लेवल में, वो भी अच्छी तरह से चढ़ रहा है. एक दो जो काम थे मेरे वो छः नंबर वार्ड के, वो सेठ को बोल बता के समझो वो काम हो गए अभी. और रोड का भी बहुत बुरा हाल है उधर के, बस स्टैंड से लेके तहसील रोड तक. अभी अभी इलेक्शन का टाइम आया, मुकट इलेक्शन सिर पे आ गए, वो हिसाब से चालू करे उधर रोड का रोड. और जो अंदर के जो छोटी मोटी परेशानियां थे, वो सेठ ने पूरी कर दिए. बस इतना ही बोलूँगा.
जितने भी है, सब नवे को चांस दिया है और इसमें सब खरे उतरने वाले हैं, क्योंकि सब नवे चेहरे लिए मोहन सेठ ने और काम भी उनका अच्छा भारी है.
अकरा प्रभाग क्रमांक अकरा हा अनुसूचित जाती पुरुष यांना सुटलेला आहे आणि ओपनमध्ये महिला ओपन आहे जोडीला.
तर मोहन सेठनं त्या ठिकाणी अशा ठिकाणी काम केलं की त्या ठिकाणी पाऊस पडला की लोकांच्या घरात पाणी जात होतं. नाली अभावी तर नाली बांधून दिली, रस्ते केले. व आम्ही बी तिथं जवळपास मी मातंग समाजातून येतो, एस सीचं मतदान मातंग समाजाचं एक हजार मतदान आहे तिथं त्या प्रभागामध्ये. तसेच एस सीचं बौद्ध समाजाचं पाचशे मतदान आहे व इतर ओपन समाज काय पारधी समाज असे टोटल मिळून एकोणतीसशे मतदान आहे तिथं. तर त्या याप्रमाणे जर आपण पण जास्त या पक्षानं त्या ठिकाणी माझ्यासोबत चांगला जोर लावला तर सांगता येत नाही, सीट निघू शकते. कारण आमच्या समाजाचं बी तिथं दोन उमेदवार उभे राहणार आहेत माझ्या समाजामधून, माझ्या समाजातून दोन उभे उमेदवार उभे राहणार आहेत. परंतु एक उमेदवार असा की ते भरपूर वर्षांनी परतूर शहरातले त्याच उमेदवार तेच उमेदवार परतूर शहरात पण राह राहणार आहेत, जुनेच लोक. परंतु या यावेळेस लोकांचे चित्र नवीन कोरी पार्टीकडून अपेक्षा आहे की कोणीतरी नवीन उमेदवार यांच्या ठिकाणी यावं. तर या पद्धतीनं तिथं आमचं सुद्धा काम चालवलं आहे की नवीन लोकांना निवडून द्या म्हणून. आणि काय शंभर टक्के तर नाही सांगतात, परंतु तुमचं सहकार्य लाभलं तर शंभर टक्के सुद्धा आपण सीट तिथून निघू शकते.
आपला समाजसेवक योगी प्रधान, मला सर्वजण ओळखतातच, तशी ओळख द्यायची गरज नाही, कारण की आपण सामाजिक कामं करूनच ग्राउंड लेवलवर ओळख तयार केलेली आहे. परतूरच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की जास्त काही पद नसूनही चालत्या निवडणूक चालू असताना बी, रणनीती चालू असताना बी मोहन सेठने जे काम केले ते भल्या भल्या मंत्र्यांना बी जमले नाही आणि भल्या भल्या नगरसेवकांना बी जमले नाही. तर मी मीच परेशान आहे. मी नगराध्यक्षासाठी इच्छुक आहे, आईला उभा करतोय, महिला सुटल्यामुळे एसी, त्यामुळे तर मीच परेशान आहे की ही नेमकी कुदळ येते कुठून मोहन सेठकर. कुठं बी गेले की कुदळ मारली तर रोडचं मंजूर झालं, कुठं पण गेले की शंभर लाईट लावलेत, की हे कार्य म्हणजे मना मातीतले माणसं आम्ही. मोहन सेठ झालं, हे झालं, आणि आम्ही शून्यातून निर्माण केलेले. आता सर्वात गणपती विसर्जनच्या वेळेस असो, दुर्गा माता हे असो, काही पण असो, सर्वात जास्त परतूरमध्ये मी एस सी कास्टचा असून पण ऑदर सर्व अठरा पगड जाती बारा बलुतीला घेऊन चालणार व्यक्तिमत्व आहे. आणि हे जे भाऊ जेवढे पण आतापर्यंत गणपतीच्या आरत्यात परतूरमध्ये जर स्पर्धा लावली सगळ्यात जास्त करेल मी, सगळ्या मंडळाच्या, दुर्गा माताच्या असो, याच्या असो, ईद असो, आपण सर्वांना सोबत घेऊन चालणार आहे. आता आमच्या मी प्रॉपर सन्मित्र कॉलनीमध्ये वार्ड क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सहा मध्ये आहे. तो तिथला सहा दोन वर्षापासून वीज नाही आहे तिथं सहयोगनगरमध्ये, तर तिथला प्रश्न आपणच मानलेला आहे, आपणच सॉल्व्ह केला, त्यांना डी पी पी मंजूर करून दिली आणि आता सर्व व्यवस्थित आहे. तर प्रत्येक जणाला नाल्याचा विषय आहे तो बी आपणच करतो, गट्टूचा विषय आहे तो पण आपणच करून दिला सहयोगनगरमध्ये. सन्मित्र कॉलनीमध्ये बी आम्ही बरेचसे काम केले. हुलानी दालमिलमध्ये बी सेठचे यांच्यात बी आपलं चांगलं वर्चस्व आहे, तिथे आपण मातीतलेच माणसं आहेत. तिथं नळ दुरुस्ती असो, नाल्याचा प्रश्न असो किंवा काही असो, राशन कार्ड असो, मी तर तहसीलमध्येच असतो, राशन कार्डचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, नाल्याचा प्रश्न असो, सुखादुखात असो, दवाखान्यात असो, आपण सर्वात पुढे असतो आणि ते आवड आहे मला पहिल्यापासून. तर मग ह्या सामाजिक कामासाठी एक अजून पावती म्हणून जर काही करायचं असेल म्हणून मी राजकारणात आलो. इच्छा नव्हती पण असणं गरजेचं आहे. त्यामुळे आणि मोहन सेठकडे बघून अजून ऊर्जा येते की हे पण आपल्यातलेच आहेत म्हणून आपण यांच्या सोबत हाताला हात धरला तर दुसऱ्याच्या कोणाच्या पाया पडायची गरज पडणार नाही मला वाटतंय. त्यामुळे बाकीच्या पाया पडण्यापेक्षा हाताला हात घेऊन चाललेलं बरं आहे, है का नाही. आणि दुसऱ्याच्या हाता पाया पडून पण आपल्याला जर हाती काय लागत नसेल तर आपल्या सोबतच्या आपल्या माणसाला जिथे मान सन्मान भेटतो त्या पक्षात गेलेलं कधीही बरं, ज्याच्या बाजूला खुर्ची लागेल आपली. बाकीचे पक्ष आहे ते जिंदगीभर चढाई उचललेलाच आहेत, त्यांना कधी कार्यकर्ता कळला नाही, नेता कळला नाही, हमेशा त्यांना वापरून घेतलं. तर नगराध्यक्ष बनण्यासाठी जे आतापर्यंत मला नाही वाटत की परतूरला हेच माहित नाही की नगराध्यक्षाचे कामं काय असतात. बरेचसे इच्छुक आहेत पण मला नाही वाटत की त्यांना नगराध्यक्षाचे कामं काय आहेत माहित नाही. तर त्यासाठी सुशिक्षित माणूस पाहिजे. परतूरचा हुलिया बदलण्यासाठी मोहन सेठ आहेत, हे जे भाऊ बोराडे आहेत, असे होतकरू हे मुंबईपर्यंत आहेत ना लोक, तर परतूरचा आपला हुलिया बदलत नाही तर असंच राहणार आहे. नगराध्यक्षाचे कामं काय असतात की कंत्राटी बेसवर जे आहेत लोक नगर परिषद.
मधून इच्छुक आहे सर्वसाधारण प्र याच्यामधून आणि ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगतो की मागच्या पंचवीस वर्षापासून जे एक हाती सत्ता आहे प- प- परतूर शहरामध्ये आणि कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही आणि प्रत्येक नागरिक, प्रत्येक जाती धर्माचं नागरिक जे आहे तो या शहरापासून जे आहे तर कामाच्या ह्याच्यापासून वंचित आहे आणि परिस्थिती इतकी बिघडलेली आहे. एखादं म्हणजे खेडेगाव तरी चांगलं आहे, इतकी वाईट परिस्थिती या परतूर शहराची आहे. प्रत्येक प्र-, प्रभागामध्ये अशी कंडिशन आहे, रस्त्याची दुरवस्था आहे, नालीचं गटर गटर पूर्ण रोडवर येते. आता या मागच्या एक पंधरा आठवड्यामध्ये आम्ही मोहन सेठ सोबत शनी मंदिर प्रभागामध्ये गेलतो, तर भाऊ तिथं लोकांच्या घरामध्ये नालीचं पाणी जात होतं आणि जेवता वेळेस ते म्हणतात की आम्हाला आळे येत होतं समोर, आमच्या ताटासमोर, ही परिस्थिती होती. पण मोहन सेठनं काही प्रमाणामध्ये त्या भागात रोडचं काम केलं, नालीचंही काम केलं, म्हणून त्या लोकांनी त्यांचा सत्कार ठेवला होता. आम्ही त्या सत्काराला गेलतो गेलो होतो. तर ह्या भागातलं असं म्हणजे आपण जे काम करतो समजा प-, जे करायला लागलो याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्याला काम करावं लागेल आणि जर तुमचं सहकार्य जर असलं आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि ह्या अनुषंगाने आपण ही निवडणूक लढू.
पूर्ण ताकदीनं नि- निवडणूक लढू आणि मला हे शाश्वती देतो की ही निवडणूक आपण पूर्ण ह्याच्यानं जिंकून घेऊ. नगराध्यक्ष आपलं होईन आणि युती जर झालं, तुम्ही जसं म्हणताल त्या हिशोबानं आपण काम करू. खेळी मिळून जे आपल्याला योग्य वाटेल त्या हिशोबानं आपण जाऊ. एवढे माझ्याबद्दल शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप सबने सुना है कि मोहन सेठ ने बहुत सारे काम किए. इसी काम के ऊपर, इसी बेनिफिट के ऊपर जो तो अपने को नगर परिषद लड़ना है कि जो अपन ने गांव के अंदर काम किए, शहर के अंदर काम किए, आप जो भी दुकान के ऊपर भी गए तो दो दो पैसे के हस्ते आदमी जो है तो दुकान खोलता. तो इसी तरह अपन ने जो कामा करे, अब इसका जो बेनिफिट लेना है तो अपने को जो है तो मैदान में उतरना पड़ेगा और मैदान में उतर कर जो है तो अपने को लड़ना पड़ेगा. भले ही अपन हारो या जीतो, मगर अपने को जो है तो मुकाबला करना पड़ेगा. इसके लिए जो है तो अपने को नगर परिषद जो है तो लड़ना है. और जो अपन ने कामा करे वाले है, इसके वास्ते लोग जो है तो अपने पे जो है तो लोगों का भरोसा बैठा हुआ है कि भाई ये आदमी जो है तो किसी पद पे नहीं रहते हुए भी शहर के अंदर इतनी फंड ला रहा, निधि ला रहा, कामा करके दे रहा है कि बोलने पर तो अपने को जो है तो ये जीत कर आने पर, जीत कर आए बाद कितने कामा करके देगा. इसके वास्ते जो है तो लोग जो है तो अपने ऊपर विश्वास कर रहे और अपने को लोगों के विश्वास पर जो है तो जीतना है और खरा उतरना है. और इसी के साथ जो है तो अपने को पूरी ताकत से अपने कैंडिडेट के जो है तो सपोर्ट में खड़े रहना है. और जैसे कि एकनाथ शिंदे साहब और अपने एजे पाटिल बोराडे साहब कह रहे हैं कि भाई जहां पर तुम्हें कमजोरी लग रही है वहां पर हम आपके साथ खड़े हुए. तो इसी तरह जो है तो मैं आप हर कैंडिडेट को ये कहना चाहता हूँ कि आप जो है तो आप बिंदास खड़े रहो, आपके पीछे एकनाथ शिंदे साहब और एजे भाऊ पाटिल बोराडे ये आपके साथ है. मैं इतनी बोलकर अपनी बात खत्म करता हूँ.
सना कादरी. मैं यही बोलना चाहूँगा कि दो हज़ार उन्नीस से लेके दो हज़ार पच्चीस के बीच में जो भी हमारे जो मोहल्ले के जो लोग हैं, यानी कि हमारे अल्ताफ भाई कच्ची, हमारे आ, नासिर चौस, हमारे फाज चौस, आसिफ भाई पत्रकार, ये हम सब हर नेता के पास जाके हमारी शिकायत लेके गए, लेकिन हमारा काम वहाँ पर नहीं हुआ. फिर भी हमारे मोहन सेठ ने हमारे चौस गली, मतलब खंडोबा रोड से तो चौक मस्जिद तक का जो रोड का काम करके दिया, हमारे मोहन सेठ ने करके दिया, उनका लिए आभार हूँ, आभार मानता हूँ. बस इतना बोल के मैं.
सिद्धेश्वर घोंगडे व प्रभाग क्रमांक सहा मधून आणि सहा मध्ये आपले सभा मंडपचं काम दिलं तिथं आणि रोडचं पण काम दिलेलं तिथं.
रोड, नाल्या.
आणि नाल्या आपल्या इकडे याच्या वडरवाडी साईडला नाल्या, रोड तिकडे पण काम केलं सातचं. हा, इच्छुक उमेदवार.
इच्छुक ओबीसी महिला.
ओबीसी महिला.
प्रभाग
आमचा अनुभव असा आहे, आम्ही पहिल्यांदा राजकारणातले लोक नाही, सर्वसामान्य परिवारातून आलेलो आहे. लेकिन जेव्हा भाऊचे कामं पाहिले, परतूरचा जे चेहरा मोहरा भाऊने जे बदलला, सुरुवातीला आता मागच्या महिन्याभरापासून भाऊसोबत आम्ही आहे. एक कॉलनीत आम्ही उद्घाटनाला गेलो भाऊ लाईटच्या, तिथे एक सुशिक्षित मला वाटतं टीचर असावे ते, त्यांनी भाऊचा हात जोडून आभार मानला, भाऊ आमची दिवाळी फक्त तुमच्यामुळे रोशन झाली. इथं माग जे तर दिवाळीचं जे सण झालं, सर्वांनी आपल्या आपल्या इथं दिवे लावले, कंदिली लावली, रोशनी केली, लेकिन पूर्ण परतूरला जर रोशन करायचं कोणी काम केलं तर मोहन भाऊने. तर परतूर शहरात जे चेहरा मोहरा बदलला, मागचे वीस पंचवीस वर्ष ज्या लोकांनी आमच्यावर जे राज्य केलं, समजे नगर परिषद आता हातात होती, जे सर्व काही करू शकत होते, ते भाऊनी एका वर्षात या दीड वर्षात भाऊनी ते सर्व कामं केले. हे याच्यामुळे आम्ही जे तर भाऊ सोबत आलेलो आहेत. राहिला विषय राजकारणात यायचा, राजकीय निवडणूक लढायची, निवडणूक लढविण्यासाठी हा निवडणूक जेव्हा होते सर्वांचा मुद्दा असतो की आम्ही हे करू, आम्ही ते करू, लेकिन भाऊचा आता सर्व उमेदवारांना हे वाक्य आपल्याला सांगायचं इच्छुक आहे की आम्ही सर्व कामं केलेली आहेत. लोक म्हणतात आम्ही हे करू, तुमच्या नाल्या करू, तुमचे रोड करू. आमची अशी परिस्थिती होती रोडची, जेव्हा पाऊस यायचा तर पूर्ण रोड आमचा तर चिखलमय होत, बाहेर यायला लहान मुलं आणि म्हातार माणसं बाहेर काही येण्याचं लागत नव्हता. लेकिन आमच्यासारखे जर यायचे असेल तर पूर्ण चिखलच चिखल. भाऊ आले, भाऊन आमचा रोड पाहिला, दोन दिवस, तिसऱ्या दिवशी आमचं रोडचं काम चालू झाला आणि ते रोड जो आहे तो पूर्ण झाला. आता येणाऱ्या काळात आम्ही जो आहे तो निस्वार्थपणे भाऊच्या सोबत राहू. हे दोन शब्द मी माझे संपवतो. जय हिंद.